विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart learning with Sontakke sir या YouTube Channel. आज आपण इयत्ता नववी विषय गणित भाग दोन मधील पाचवे प्रकरण चौकोन या प्रकरणातील सराव संच पाच पॉईंट एक मधील उदाहरण क्रमांक पाच ते सात अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण पाचवं उदाहरण पाहूयात. काय आहे उदाहरण? समांतरभुज चौकोन A B C D चे कर्ण बिंदू O मध्ये छेदतात. जर A O बरोबर पाच, B O बरोबर बारा आणि A B बरोबर तेरा तर चौकोन A B C D हा समभुज चौकोन आहे हे सिद्ध करा. आता याची उकल पाहत असताना आपल्याला आकृती दिलेली नाहीये, म्हणून सुरुवातीला आपण चौकोन A B C D हा समांतरभुज चौकोन काढू की या समांतरभुज चौकोनामध्ये त्याचे कर्ण परस्परांना O बिंदूमध्ये छेदतात. तसंच आपल्याला A O बरोबर पाच हे दिलेलं आहे, O B बरोबर बारा हे सुद्धा अंतर दिलेलं आहे आणि A B बरोबर तेरा हे अंतर आपल्याला दिलेलं आहे. यावरून आपल्याला काय करायचं आहे की A B C D हा काय आहे, समभुज चौकोन आहे हे दाखवायचं आहे. आता हे कसं दाखवता येईल? जर या ठिकाणी आपण पाहिलं, समजा आपण त्रिकोण A O B घेतला तर यामध्ये दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज ही काय येते, तिसऱ्या बाजूंच्या वर्गा एवढी येते. म्हणजेच पंचवीस अधिक एकशे चव्वेचाळीस म्हणजेच किती झाले ते एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती आलं, तेरा. म्हणजे पायथागोरसच्या प्रमेयानुसार त्रिकोण A O B हा काय झाला, काटकोन त्रिकोण झाला. जर हे माप नव्वद अंशाचं असेल तर हे माप पण आपण काय करू शकतो, काढू शकतो, कारण हे दोन कोन कसे आहेत, रेषीय जोडीतील कोन आहेत. म्हणून याचं माप किती मिळेल आपल्याला, एकशे ऐंशी वजा नव्वद. आता हे पण नव्वद मिळेल. म्हणजेच हे माप जर आपल्याला नव्वद मिळालं तर ही O C बरोबर किती आहे, पाच आहे, कारण हा काय आहे, समांतरभुज चौकोन आहे. हे जर पाच मिळालं आपल्याला तर पाचचा वर्ग अधिक बाराचा वर्ग हा परत काय झाला, काटकोन त्रिकोण तयार झाला, बरोबर किती येईल, हे तेरा येईल. म्हणजे याच्या लगतच्या बाजू किती झाल्या, समान झाल्या. जर समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या बाजू समान असतील तर तो काय असतो, समभुज चौकोन असतो. चला तर मग याचं काय करू आपण, उत्तर लिहू. चौकोन A B C D हा समांतरभुज चौकोन आहे. समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात, म्हणून O A बरोबर O C बरोबर पाच व O B बरोबर O D बरोबर बारा.
याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. आता त्रिकोण ओ ए बी मध्ये आकृतीत तो त्रिकोण निळ्या रंगाने दाखवलेला आहे. ओ ए वर्ग अधिक ओ बी वर्ग बरोबर ओ ए ची किंमत किती आहे? पाचचा वर्ग अधिक बारा वर्ग. याला कारण येईल विधान एक वरून. पाचचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. जर याची आपण बेरीज केली तर ती किती येईल? एकशे एकोणसत्तर. याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. परंतु ए बी बरोबर तेरा हे दिलेले आहे. आता आपण दोन्ही बाजूचा वर्ग करू, म्हणून ए बी वर्ग बरोबर तेराचा वर्ग बरोबर एकशे एकोणसत्तर. याला विधान क्रमांक तीन म्हणू. म्हणून ए बी वर्ग बरोबर ओ ए वर्ग अधिक ओ बी वर्ग. काय कारण येईल त्याला? विधान दोन व तीन वरून. याला आपण विधान क्रमांक चार म्हणू. म्हणून कोन ए ओ बी बरोबर नव्वद अंश. आकृतीत तो कोन काळ्या रंगाने दाखवलेला आहे. त्याला कारण येईल पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्याख्याचा नुसार. याला आपण विधान क्रमांक पाच म्हणू. म्हणून कोन ए ओ बी अधिक कोन सी ओ बी बरोबर एकशे ऐंशी अंश. आकृतीत कोन ए ओ बी हा काळ्या रंगाने आणि दुसरा कोन हा राखेरी रंगाने दाखवलेला आहे. त्याला कारण काय येईल? रेषीय जोडीतील कोन. म्हणून नव्वद अंश अधिक कोन सी ओ बी बरोबर एकशे ऐंशी अंश. विधान पाच वरून. म्हणून नव्वद अधिक सी ओ बी बरोबर एकशे ऐंशी अंश. आता नव्वदचं पक्षांतर करू, म्हणून कोन सी ओ बी बरोबर एकशे ऐंशी वजा नव्वद अंश. त्या दोन्हींची वजाबाकी नव्वद अंश. याला आपण विधान क्रमांक सहा म्हणू. आता काटकोन त्रिकोण बी ओ सी मध्ये आकृतीत तो त्रिकोण दाखवलेला आहे. ओ ए बरोबर ओ सी बरोबर पाच. याला कारण येईल विधान एक वरून. म्हणून बी सी वर्ग बरोबर ओ सी वर्ग अधिक ओ बी वर्ग. याला कारण येईल पायथागोरसच्या प्रमेयानुसार. म्हणून बी सी वर्ग बरोबर पाचचा वर्ग अधिक बाराचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस बरोबर एकशे एकोणसत्तर. आता दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊन बी सी बरोबर तेरा, त्याला कारण येईल वर्गमूळ घेऊन. याला आपण विधान क्रमांक सात म्हणू. परंतु ए बी बरोबर तेरा हे आपल्याला दिलेलं आहे, त्याला कारण येईल दिलेले. याला आपण विधान क्रमांक आठ म्हणू. म्हणून ए बी बरोबर बी सी.
कारण दोन्हीची बाजू कशी आली? समान आली. कारण विधान सात व आठ मध्ये आपण त्या किमती काढलेल्या आहेत. याला आपण विधान क्रमांक नऊ म्हणू. आपल्याला माहिती आहे समांतरभुज चौकोनात सम्मुख बाजू एकरूप असतात, म्हणून ए बी बरोबर डी सी व ए डी बरोबर बी सी. याला आपण विधान क्रमांक दहा म्हणू. आता आपल्याला सर्व बाजू कशा झाल्या? समान मिळाल्या. ही पण तेरा मिळाली, ही पण किती झाली? तेरा झाली. म्हणून ए बी बरोबर बी सी बरोबर सी डी बरोबर डी ए, विधान नऊ व दहा वरून. म्हणून चौकोन ए बी सी डी हा समभुज चौकोन आहे. यानंतर आपण उदाहरण क्रमांक सहा अभ्यासू. आकृतीत चौकोन पी क्यू आर एस व चौकोन ए बी सी आर हे दोन समांतरभुज चौकोन आहेत. कोन पी बरोबर एकशे दहा अंश तर चौकोन ए बी सी आर च्या सर्व कोनांची मापे काढा. आता आकृती दिलेली आहे आणि आपल्याला चौकोन ए बी सी आर च्या सर्व कोनांची मापं काढायची आहेत की तो कसा आहे? समांतरभुज चौकोन आहे. आपल्याला माहिती आहे की समांतरभुज चौकोनामध्ये समोरासमोरील कोन काय असतात? एकरूप असतात. म्हणून याचं पण माप किती येईल? एकशे दहा अंश येईल. परंतु चौकोन ए बी सी आर हा सुद्धा समांतरभुज चौकोन आहे, याचं पण माप किती येईल? एकशे दहा अंश येईल. आता हे लगतचे कोन आहेत, या लगतच्या कोनांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश. म्हणून याची जर बेरीज केली आणि त्या एकशे ऐंशी मधून एकशे दहा गेले तर आपल्याला किती मिळेल? सत्तर अंश. आणि हे कसे आहेत? समोरासमोरील कोन आहेत. म्हणजेच सत्तर एकशे दहा सत्तर एकशे दहा ही त्या चौकोन ए बी सी आर च्या कोनांची माप येतील. चला तर मग त्याचं उत्तर कसं लिहायचं ते आपण पाहूयात. चौकोन पी क्यू आर एस या समांतरभुज चौकोनात कोन पी व कोन आर हे सम्मुख कोन आहेत. आकृतीमध्ये तो समांतरभुज चौकोन निळ्या रंगाने दाखवलेला आहे आणि ते दोन कोन गुलाबी रंगाने दाखवलेले आहेत. समांतरभुज चौकोनात सम्मुख कोन एकरूप असतात, म्हणून कोन पी बरोबर कोन आर बरोबर एकशे दहा अंश. आकृतीत कोन आर चं माप एकशे दहा अंश दाखवलेलं आहे. याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. आता चौकोन ए बी सी आर या समांतरभुज चौकोनात कोन बी व कोन आर हे काय आहेत? सम्मुख कोन आहेत. आकृतीत ते दोन कोन निळ्या रंगाने दाखवलेले आहेत, म्हणून कोन बी बरोबर कोन आर बरोबर एकशे दहा अंश. आकृतीत ती माप दाखवलेली आहेत. याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. चौकोन ए बी सी आर मध्ये कोन सी व कोन आर हे लगतचे कोन आहेत. आकृतीत ते दोन कोन लाल रंगाने दाखवलेले आहेत, म्हणून कोन सी अधिक कोन आर बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण समांतरभुज चौकोनात लगतच्या कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणून कोन सी अधिक एकशे दहा अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. याला कारण येईल विधान एक वरून, कारण विधान एक मध्ये आपण एकशे दहा काढलेलं आहे. म्हणून कोन सी बरोबर एकशे ऐंशी वजा एकशे दहा अंश, म्हणून कोन सी बरोबर सत्तर अंश. आकृतीत ते माप दाखवलेलं आहे. म्हणून चौकोन ए बी सी आर मध्ये कोन सी व कोन आर हे सम्मुख कोन आहेत, म्हणून कोन सी बरोबर कोन आर बरोबर सत्तर अंश. आकृतीत ते दोन कोन निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. याला कारण येईल समांतरभुज चौकोनात सम्मुख कोन एकरूप असतात, म्हणून आपल्याला उत्तर मिळालं चौकोन ए बी सी आर च्या कोनांची मापे अनुक्रमे सत्तर अंश, एकशे दहा अंश, सत्तर अंश आणि एकशे दहा अंश ही आहेत. यानंतर आपण उदाहरण क्रमांक सात अभ्यासू. काय आहे उदाहरण? आकृतीमध्ये चौकोन ए बी सी डी समांतरभुज चौकोन आहे. किरण ए बी वर बिंदू ई असा आहे की बी बरोबर ए बी, तर सिद्ध करा की रेषा ए डी ही रेषा बी सी ला एफ मध्ये दुभागते. आकृती दिलेली आहे. आकृतीमध्ये ए बी बरोबर बी दिलेला आहे. आपल्याला काय दाखवायचं आहे की रेषा सी ई सॉरी रेषा ई डी ही बी सी ला एफ मध्ये दुभागते, म्हणजेच बी एफ बरोबर सी एफ हे आपल्याला दाखवायचं आहे. समांतरभुज चौकोनामध्ये या समोरासमोरील बाजू कशा असतात? एकरूप असतात, म्हणून ए बी बरोबर डी सी बरोबर बी होईल. आता आपण हा त्रिकोण जर घेतला, हे दोन त्रिकोण घेतले तर या दोन त्रिकोणामध्ये हे कोन कसे आहेत? व्युत्क्रम कोन आहेत, कारण या दोन समांतर रेषा आहे आणि हे काय आहे? छेदिका आहे. तसंच हे काय आहेत? विरुद्ध कोन आहेत आणि तिसरे त्रिकोणाचे उरलेले कोन काय होतात? एकरूप होतात. या पद्धतीने आपण हे दोन त्रिकोण काय करू शकतो? एकरूप दाखवू शकतो. जर हे दोन त्रिकोण एकरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू पण काय असतात? एकरूप असतात. म्हणजेच बी एफ बरोबर सी एफ, म्हणजेच एफ हा बी सी ला काय होतो? दुभागतो. या पद्धतीने आपण याचं उत्तर काढू शकतो. चला तर मग प्रत्यक्ष उत्तर कसं लिहायचं ते आता आपण पाहूयात. सुरुवातीला बाजू ए बी एकरूप बाजू बी हे आपल्याला दिलेलं आहे, याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. बाजू ए बी एकरूप बाजू डी सी, आकृतीत त्या बाजू लाल रंगाने दाखवलेल्या आहेत. त्या कशा आहेत? समांतरभुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू आहेत, म्हणून त्याला कारण काय येईल? सम्मुख बाजू. याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. म्हणून बाजू डी सी एकरूप बाजू बी, कारण विधान एक व दोन वरून, कारण एक व दोन मध्ये आपण ए बी म्हणजेच बी आणि ए बी म्हणजेच डी सी दाखवलेली आहे. डावी बाजू समान आहे म्हणून उजवी बाजू काय होईल? समान होईल. याला आपण विधान क्रमांक तीन म्हणू. आता डी सी समांतर ए बी म्हणजेच डी सी समांतर बी व डी काय आहे? छेदिका आहे. आकृतीत ती रेषा लाल रंगाने दाखवलेली आहे आणि छेदिका ही निळ्या रंगाने दाखवलेली आहे. एई समांतर डी सी आणि डी काय आहे? छेदिका आहे. म्हणून कोन सी डी ई बरोबर कोन ए ई डी. आकृतीत ते दोन कोन लाल रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण येईल व्युत्क्रम कोन. म्हणजेच कोन सी डी एफ बरोबर कोन एफ ई बी. फक्त काय केले, त्यांचे नाव बदललेत. याला आपण विधान क्रमांक चार म्हणू. आता त्रिकोण सी डी एफ व त्रिकोण ई बी एफ मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण निळ्या रंगाने आणि पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत. कोन सी डी एफ बरोबर कोन एफ ई बी. आकृतीत ते दोन कोन निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण येईल विधान चार वरून. तसंच कोन डी एफ सी बरोबर कोन ई एफ बी. आकृतीत हे दोन कोन जांभळ्या रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण काय येईल? कारण ते कसे आहेत? विरुद्ध कोन आहेत. कोन एफ सी डी बरोबर कोन एफ बी ई. आकृतीत ते दोन कोन पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण येईल त्रिकोणाचे उरलेले कोन. याला आपण विधान क्रमांक पाच म्हणू. आता त्रिकोण सी डी एफ व त्रिकोण ई बी एफ मध्ये आकृतीत ते दोन लाल आणि हिरव्या रंगाने दाखवलेले आहेत. कोन सी डी एफ एकरूप कोन एफ ई बी. आकृतीत ते दोन कोन पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत. हे आपण अगोदर सिद्ध केलेलं आहे. त्याला कारण येईल विधान चार वरून. तसंच बाजू डी सी एकरूप बाजू बी. आकृतीत त्या दोन बाजू काळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. हे आपल्याला काय दिलेलं आहे आणि हे आपण विधान तीन मध्ये लिहिलेलं आहे. आणि कोन एफ सी डी एकरूप कोन एफ बी ई. आकृतीत ते दोन कोन निळ्या रंगाने दाखवलेले आहे. हे आपण विधान पाच मध्ये सिद्ध केलेलं आहे, म्हणून त्याला कारण येईल विधान पाच वरून. म्हणून त्रिकोण सी डी एफ एकरूप त्रिकोण ई बी एफ कोणत्या कसोटीनुसार? कोन बाजू कोन, कोन बाजू कोन, को बा को कसोटीनुसार. म्हणून बाजू सी एफ एकरूप बाजू बी एफ. आकृतीत त्या दोन बाजू पिवळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. त्याला कारण येईल एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. म्हणजेच रेषा ई डी ही रेख बी सी ला एफ मध्ये दुभागते.